घार एवढ्या मोठ्या आकाशातली घार पटकन दिशी खाली पडली आणि तरफडून तरफडून ती मेली. आता नियम तर बरोबर होता का नाही? आता ह्या पंडित लोकांना, ब्राह्मण लोकांना बरं वाटायला पाहिजे ना, पण बरं कसं वाटतं एवढ्यावरच? मग ब्राह्मण कोण म्हणून घ्यायला? अरे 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 म्हणले काय काय साधू आहे म्हणले हो, एवढा निर्दयी. आम्ही त्या ठिकाणी एवढा साधू आहे, पंडित लोक साधू झाला आणि एवढा निर्दयी असतो का म्हणजे साधू? फार बारीक, घोर पाप झालं, घोर पाप झालं. अरे अरे अत्यंत पाप त्या ठिकाणी झालेलं आहे म्हणले. सगळे तिरस्कार करायला लागले समर्थांचा, म्हणजे पाप झालं पाप. मग पापातून तो मग समर्थ म्हणले ह्या पापातून उत्तीर्ण व्हायला काय करावं लागेल? म्हणले खौर करावं लागेल, दाढी जटा सगळ्या काढून टाकावं लागेल आणि अशा अशा पद्धतीचा दंड दिला. समर्थ म्हणले घ्या काढून. <laughs> दाढी जटा काढून घेतल्या त्या लोकांनी. समर्थाला शिक्षा वगैरे दिली. आणि समर्थ त्या ठिकाणी म्हणले आता बरं घारीला जर जिवंत केलं तर? ते म्हणले काय बोलता महाराज, काय तुमच्यात एवढं सामर्थ्य का घारीला जिवंत करायचं? करा बरं. समर्थ म्हणले म्हणले करतो. म्हणले बाई घारी उठ बर. म्हणले उठ भरल्याबरोबर घार झोपेतून उठल्यासारखी उठ, जा म्हणले तुझ्या त्या ठिकाणी मार्गाला. घार त्या ठिकाणी उडून गेली. समर्थ म्हणले आता तुम्ही जे मला प्रायश्चित दिलं त्याचं काय करायचं? दिलेल्या प्रायश्चित्ताचं आता काय करायचं? आणि मग त्यांनी त्या ठिकाणी खाली पाहिलं की हा जो योगी आहे, हा जो साधू आहे, त्यामध्ये साधू साधा नाही, त्याच्यामध्ये खूप मोठी काय आहे, शक्ती आहे. तिथं सगळ्यांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, समर्थांचं त्या ठिकाणी जय जयकार केला. समर्थ महिनाभर पैठणला राहिले. त्या लोकांना समर्थांनी पुन्हा त्या ठिकाणी ग्रंथ सांगितला, त्याचं नाव विवेक चूडामणी नावाचा ग्रंथ आहे. त्या नाथ घाटावरती समर्थांनी त्या ब्राह्मण मंडळीला विवेक विवेक चूडामणी नावाचा ग्रंथ सांगितला, त्यांना ज्ञानी केलं आणि समर्थांना सांगितलं मला जाऊ द्या आता, मला जांबाला जायचंय, आईला भेटायला जायचंय. कारण समर्थांची आई समर्थ गेल्यापासून त्या ठिकाणी असणारी नारायणा नारायणा म्हणून रडत होत्या त्या ठिकाणी. समर्थ थेट जांबेला आले, जांबाला त्या ठिकाणी आलेले आणि आल्यानंतर भिक्षा त्या ठिकाणी मागतात घरोघरी. भिक्षा मागत असताना वाड्यामध्ये आले आणि वाड्यामध्ये आल्यानंतर समर्थांनी त्या ठिकाणी श्लोक म्हटला, भिक्षा मागितली. अं, त्या ठिकाणी समर्थांच्या आई बसल्या होत्या आणि मग म्हणू लागल्या, बाई अगं म्हणल्या श्रेष्ठ गंगाधरांच्या पतीला सांगितलं जा म्हणले कोणता तरी गोसाई आलेला आहे, त्याला त्या ठिकाणी वाढ. असं म्हटल्यानंतर समर्थ म्हणले हा गोसाई काही भिक्षा घेऊन जाण्यासारखा नाही, जायला नाही आलेला. हा गोसाई त्या ठिकाणी भिक्षा घेऊन जायला नाही आलेला. असं म्हटल्यानंतर आवाज ओळखला, म्हणले ते आई म्हणू लागले, अरे माझ्या नारायणासारखाच आवाज दिसायला लागला, माझा नारायणच आहे का काय, माझा नारायण सारखा. हो आई, मी तुमचा नारायणच आहे. दिसत नव्हतं महाराज, रडता रडता त्या ठिकाणी डोळे गेलेले होते. नारायणा आलास का म्हणून एवढा आनंद झाला. त्या ठिकाणी असणारे बारा चोवीस वर्ष गायब झालेले त्या ठिकाणी समर्थ पुन्हा आईपुढे हजर झाले. आईनं त्या ठिकाणी हाताच्या स्पर्शने समर्थांच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि अत्यंत त्या ठिकाणी रडू लागल्या. खूप आनंद झाला महाराज. कितीतरी वर्षांनी पुन्हा समर्थ आईंना भेटले होते. आता नारायण राहिले नव्हते, आता ते समर्थ त्या ठिकाणी झाले होते. नारायणा किती मोठा झाला रे, किती त्या ठिकाणी असणारं तुझं शरीर वाढलं, किती मोठा झाला, किती लहान होता, आवाज बदलला, तुझ्या आवाजामध्ये धीर गांभीर्यता त्या ठिकाणी निर्माण झाली, तुझ्या जटा वाढल्या बेटा, दाढी वाढल्या बेटा. नारायणा काय त्या ठिकाणी असं कसा काय चमत्कार झाला. अं, तर त्या ठिकाणी अं, एवढा मोठा झाला नारायणा. आई रडायला लागल्या, आई रडू नको नारायणा, मला जर डोळे असते तर तुला मी डोळे भरून पाहिले असते रे, पण काय करू, रडू रडू माझे डोळे गेलेले. आई काळजी करू नको, तुला डोळे आणायचे का, मी आणतो. आणि समर्थांनी आईच्या डोळ्यावरून हात फिरवल्याबरोबर आईला त्या ठिकाणी दृष्टी प्राप्त झाली. गेलेले डोळे आईचे त्या ठिकाणी आलेले डोळे भरून पाहायला लागले. नारायणा चमत्कारच झाला. अरे काय तुला विद्या येते रे, काय तुला त्या ठिकाणी भूताटकी चटकती येते की कोणती विद्या येते? हो आई, मला चटकीच येते, मला त्या ठिकाणी भूताटकी येते. कोणी शिकवली तुला? आई ती अयोध्येतला राम आहे ना, त्या रामानेच त्या ठिकाणी मला हे सगळं शिकवलेलं आहे.
आयुष्यात आहे तेच भूत लागले ते आयुष्याचं भूत लागलं.
हा अयोध्येचं भूत मला त्या ठिकाणी लागलंय आणि त्या भूताने मला हे सगळं शिकवलंय, त्यामुळंच माझी ही सगळी अवस्था त्या ठिकाणी झालेली. आईची नारायणाची त्या ठिकाणी भेट झाली. श्रेष्ठांना आनंद झाला, पत्नीला त्यांचा आनंद झाला, सगळ्या ठोसर कुटुंबाला, जामगावाला आनंद झाला. आणि समर्थांचा मुक्काम परत या जामगावामध्ये बरेचसे दिवस त्या ठिकाणी समर्थ इथं महिनाभर राहिले. आणि मी मला जावं लागणारे म्हटले, मला त्या ठिकाणी कोल्हापूरच्या आईचं दर्शन करायचं आहे, मला त्या असणाऱ्या कृष्णा कोयना काठाला त्या ठिकाणी जायचंय, कराडेश्वरला जायचंय, परळी वैजनाथला जायचंय, तीर्थयात्रा करत करत मी आई चाललेलो आहे. आणि मग जायचं म्हटल्यानंतर समर्थांच्या आईला अत्यंत दुःख झाला, रडू लागल्या. नारायणा अरे समर्थ मला सोडून जाऊ नको, समर्थ मला सोडून जाऊ नको. आणि समर्थांनी त्या ठिकाणी आईचा मोह घालण्याकरता आईच्या परत डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, आई मी कोण आहे, मी त्या ठिकाणी असणारे साधं तुझं लेकरू, साधं त्या ठिकाणी मोहामध्ये तू राहू नको आई.
तुलाही त्या ठिकाणी मुंगमी घालतो. आणि डोक्यावर हात ठेवल्याबरोबर आता नारायण नव्हते, समर्थ झालेले होते, अधिकारी झालेले होते. त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी अत्यंत मोठी त्या ठिकाणी असणारी खूप मोठं एक शक्ती निर्माण झाली होती. समर्थाने आईच्या डोक्यावर हात ठेवल्याबरोबर आईला ही दृष्टी तर पहिली आलीच होती, पण त्यांना दिव्य दृष्टी आली. आणि दिव्य दृष्टी आल्यानंतर समर्थ आता त्या ठिकाणी अशा पद्धतीचं दिसत नव्हते, तर समर्थ साक्षात हनुमंताचा अवतार दिसू लागलेले. समर्थ साक्षात त्या ठिकाणी परमेश्वर रामाचं स्वरूप त्या ठिकाणी दिसू लागलेले. आणि आता नुसते समर्थच नाही, तर आईला संपूर्ण जगामध्ये रामाची प्रचिती येऊ लागलेली आहे. सगळीकडे कणकणमध्ये त्या ठिकाणी राम भरलेला आहे. अशा पद्धतीची आईची आत्मस्वरूपवत त्या ठिकाणी असणारी अवस्था झाली. सगळीकडे परब्रह्म अवस्था झाली. आईचं अज्ञान नष्ट झालं, ज्ञान. आणि मग मात्र आईला, रानूबाईला एवढा आनंद झाला की समर्था, मी धन्य झालेले. अरे तुझ्यासारख्या असणाऱ्या महान एका साधूला, एका योग्याला, एका अवतारी पुरुषाला मी त्या ठिकाणी जन्म दिलाय ना नारायण. <laughs> समर्था, मी तुला आता अडकवत नाही. तुला चार भिंतीच्या त्या ठिकाणी असणाऱ्या बंधनामध्ये, चार माणसाच्या कुटुंबामध्ये तुला अडकवत नाही. तू आता जगाचा प्रपंच करण्याकरता जाणार आहे. दिव्य दृष्टी त्या ठिकाणी प्राप्त झाली. त्या आईला ज्ञान झालं की माझा नारायण कोण आहे. ज्ञान झाल्यानंतर अज्ञान निघून गेलं, शोक निघून गेला, दुःख निघून गेलं आणि बास. रानूबाईंना सांगितलं जीवनाचं कृतकृत्य झालेलं आहे. ज्याच्यासाठी योगी जपी तपी साधू संन्यासी अनेक जन्म घेतात, तपश्चर्या करतात आणि टांगून घेतात त्या ठिकाणी नारायणा समर्था, ते तुझ्यामुळं मला प्राप्त झाले. आणि समर्थाने आईला ज्ञान देऊन त्या ठिकाणी कृतकृत्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि पुढच्या आपल्या प्रवासाकरता निघून त्या ठिकाणी गेलेले आहेत. ही ही संतामध्ये त्या ठिकाणी सारासार विचाराची काय असते आणि जगत दाखवण्याची त्या ठिकाणी काय असते, तर त्यांच्यामध्ये शक्ती असते. म्हणून साधूच्या संगतीमध्ये साधू त्या ठिकाणी काय होता, स्वतः त्या ठिकाणी मुक्त होता, स्वतः ज्ञानी होता, स्वतः परब्रह्म स्वरूप होता. आणि साधू त्या ठिकाणी ज्यांच्यावरती कृपा करतील ना त्यांनाही त्या ठिकाणी परब्रह्म स्वरूप त्या ठिकाणी करतात. अशा पद्धतीनं आत्मना आत्मविवेक सारासार विवेक त्याला म्हटलं जातं. जय जय रघुवीर समर्थ.